नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की कांबळेश्वर गावचा जो पूल आहे तो बंद आहे आणि तिकडचा मार्ग हा लाटे मार्गे चालू होता. आणि आत्ता जे मागं बघितलं ते कांबळेश्वर गाव होतं आणि हाच तो पूल आहे जो बंद झालेला होता. तुम्ही बघू शकता की किती प्रचंड म्हणजे पाण्याचा प्रवाह होता. हे बघा, इथपर्यंत पाणी आलेलं होतं. हे सगळं अडकले, घाण अडकले. हे बघा, पुलाच्या वरून पाणी जात होतं. जवळपास 3 ते 4 दिवस पूल बंद होता. हे बघू शकताय कशी अवस्था आहे पाण्याची, म्हणजे इतक्या वरपर्यंत पाणी आलेलं होतं आणि ह्यात लाकडं, घाण वगैरे सगळे आलेली आणि अशी पुलाच्या कडेने अडकून बसली होती. ह्या साईडचे ते जे पिलर्स आहेत ते वाहून गेलेत. हे बघा, हे किती मोठं लाकूड आहे, हे सुद्धा वाहून आलं होतं आणि इथं अडकून बसले अजून. आणि इतकं पाणी आहे आणि आत्तासुद्धा इथे इतका प्रेशर होता की आवाज.